कलाकार महाराज बकळ कलाकार आहेत. मग महाराज उशिरा कशामुळे येतात? एक तर हरिपाठ येत नाही म्हणून, आणि झोपी जातात लांब कशामुळं? काकडा येत नाही म्हणून. आणि इथं जेवत का नाहीत? ॲसिडिटी होती म्हणून. ते बारडला येत आहे, हाटेला जेवत आहे, आणि पावणे नऊला इथं हजर होत आहे. येणं तेच इना घेणं आपल्याला तर जमत नाही. घंटाभर तरी लोकांच्या भेटी गाठी बोलणं व्हावं हो, म्हणून बेगीनं येत असतो. अरे लोक किती प्रेम करतात, आजू काही तुम्हाला किती पाठांतर कोणी विचारित आहे का? तुम्ही काय सांगायचंय ते सांगा, तुमचं किती भांडवल आहे तितकं भांडा, लोक काही म्हणत हो नाही. पण लोकांचा आदर करायचा सोडून लोकांचा गैरफायदा जर घेत असताल तर उद्या कीर्तन करून नरकाचाच रस्ता आहे. म्हणून कीर्तनकारानं पहिले आचरण केलं पाहिजे. बहुत केले पाठांतर आणि वर्म राहिले से दूर. अरे नुसतं पाठांतर करून लोकायला सांगून जमत नाही, तर आपण काही ना काही आमच्या मारुतराव महाराजांना सांगत जावं. मारुतराव महाराजांना दसपट महाराजांना वाग जाव आणि एक पट भेद भेद सांगत जाव. आता आमचे वागणे आवाळभर इकडं चवाळभर तिकडं, आणि सांगायला लोकायला नुसते सांगायचे हरी हरी तुम्ही
म्हणावे सकळ
सकळ तुम्ही आम्ही नाही, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ आम्ही काहीच नाही. नामा म्हणे तुका म्हणे आपण काहीच नाही म्हणे, खिसे भरणे नीट घरला होणे. अरे बोलण्याला काय किंमत आहे? आता तुम्हाला बोलता बोलता मी थोडं बाजूला जातो, राग मानू नका. आता कोणताही पक्ष निघाला तर त्याचे सदस्य माणसं कोण्याही गावानं आहेत. आता एक पक्ष निघणार आहे, एक पक्ष निघणार आहे, त्याचं नाव राहणार आहे संडास साफ करणे. त्याचे सुद्धा अध्यक्ष लोक होणार आहेत. पक्षाशी घेणं देणं नाही. मी कोण्याही पक्षाचा नाही, मी वारकरी पक्षाचा आहे. पण पक्षाबद्दल बोलायचं नाही, पण व्यक्तीबद्दल आम्हाला कीर्तनकाराला बोलावंच लागेल. त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. कारण नरेंद्र मोदी ही व्यक्ती नसून शक्ती आहे, एक शब्द दिलेला पाळणारी आहे. म्हणून मी भाजपचं नाही, पण आता ते टी व्हीवर सध्या चाललंय ना, ये मोदी की गॅरंटी है. अरे अनेक पंतप्रधान याच्या अगोदरही झाले, पण निवडणूक आली की म्हणायचे आम्हाला देऊन बघा, पाच वर्षात राम मंदिर आम्ही बनवू.
आणि पाच वर्षे झाले तरी मग म्हणायचे नाही नाही आमच्या मनात होतं पण विरोधकांनी होऊ दिलं नाही. आणि विरोधक खरंच होऊ देत नाही. म्हणून विरोधकायला गप करण्याचं एकच साधन आहे, त्याचं नाव ईडी. हे जमलं पाहिजे नाही. लय आरडू लागलं, टूर टूर करू लागलं की मग लावली ईडी की बस मधात जाऊन. आता चळ कापायलेत म्हणायलेत मग नाही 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 आम्ही तुमचेच आहे, मग आमचेच आहे तर बसा गप. एक काय काय युक्ती असते. नुसते मोदी साहेब बोलले नाही, करून दाखविलं. त्यानं ते करारनामा दिलेला होता, राम मंदिर मी करून दाखविणार. आणि मला सांगा, त्यानं जर कला वापरली नसती ना, काही कला दाखवू द्या. काही मुसलमानाचे लोक ना आपले बी म्हणू लागले, अरे कशाचा कोरोना आला. ते मुसलमानाचे म्हणायचे काही का कोरोना आया, हे मोदी की चाल है, कोरोना नाही कुच नाही, नसू द्या कोरोनाही नसू द्या, कोणची दहशत करू द्या, पण चिप बसले लोक घरायनं. त्यांना आवाजच द्यालता, भाई और बहनों अपने भारत में कोरोना बीमारी आई है, घर के बाहर मत निकलो, घर के बाहर निकल जाओगे तो कोरोना बीमारी ऐसी है, तुम्हारा घर परिवार सब खलास हो जाएगा. अरे काय दहशत केली, पोरग आलं तर मायबापानं घरात येऊ दिलं नाही, बाप कुठं बाहेर गेला तर पोरायनं घरात येऊ दिला, बरेच म्हातारे बाबळीनं पडले हो आणि काकडू काकडू मेले. मग काही माणसं म्हणू लागले घरात बसून काय खाताल, घबराओ मत, कितना भी चावल है अपने पास. तांदूळ खाऊ खाऊ राहिले. पण काही हो त्यानं कला काही करो, कोणची दहशत करो, पण राम मंदिर करून दाखवलं, मंदिर बांधलं, दीडशे फूट पाया आहे त्याचा. हे आपल्या धर्माचं कार्य आहे. पाचशे वर्षापासून प्रभू रामचंद्र हो जलत होते म्हणाय हरकत हो नाही, पण पाचशे वर्षाच्या नंतर मोदीच्या रूपानं प्रभू रामचंद्र पुन्हा हो जन्माला आले म्हणाय हरकत नाही बावीस जानेवारीला, हो बावीस जानेवारी. म्हणून प्रत्येक गावोगाव भारतातलं असं गाव राहिलं नाही की त्या गावामध्ये प्रभू रामचंद्राची प्रतिमा ठेवून मिरवणूक काढली नाही आणि जेवण झालं नाही. आपल्या गावात झालं असेल ना, सगळ्या गावानं मिरवणूक काढून सेने दिंडी काढून, कुठं दिंडी नसल भजन नसल तर डीजे लावून पण गर्जना प्रभू रामचंद्र.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मी म्हणलं जर पुढे काही म्हणायलेत काय की अजून म्हणाय पाहिजे होतं. जाऊ दे, अभंग जरी नसल तर प्रभू रामचंद्राकरता ते काही भावगीत असो काही असो पण चांगलं आहे. ते मला सगळं येत नाही, ते हिंदी कुठे येते मला. मेरे भारत का बच्चा बच्चा जय श्री राम करे कहेगा.
जय जय
गर्जना करा जरशी, जय श्रीराम
श्रीराम.
आवाज असा आला पाहिजे. आणि तुम्ही हजार दोन हजार असून सेने उग हे आपले माणसं कुठून खाले तर करून हागायले. गर्जना केली पाहिजे. जय श्रीराम, जय श्रीराम. राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया.
राम भजन को दिया कमल मुख राम भजन को दिया.
टाळी वाजवा, सगळे टाळी वाजवा, टाळी टाळी. राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया.
राम भजन को दिया कमल मुख राम भजन को दिया.
आउट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझ दिया.
मानव देह अल्लाह ने तुझे दिया.
अरे खाया पिया सुख से सोया, नाक जमाना खोया.
खाया पिया सुख से सोया नाक जमाना खोया.
आउट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझ दिया. अरे खाया पिया सुख से सोया, नाक जमाना खोया. कबीर जी कहते हैं, टाळ्याचा आवाज नको द्या, टाळ्याचा. कबीर जी कहते हैं आउट हाथ का मानव देह अल्लाह ने तुझा दिया. आउट इसका अर्थ मराठी में होता है साढ़े तीन. आउट इसका अर्थ मराठी में होता है साढ़े तीन. अरे साडेतीन हाताचा नरदेह तुला अल्लाने म्हणजे देवानं दिला. कशा करता दिला? काही खाण्याकरता काही पिण्याकरता नाही दिला. देवे दिला देह भजना गोमटा, पण तोया झाला फाटा बाधिकेचा. हा नरदेह केवळ भजना करता दिला, पण हे माणसं भजन न करता या तोंडानं म्हणू नाही ते म्हणतात शांताबाय शांताबाय रूपाची खानन दिसते ध्यानन नजराचा बाणन तुझा गणकरान घाली ते चक्राने इकडून तिकडून तिकडून इकडून शांताबाय. अरे अनंत वाचाळ बरळती बरळ दया कैसा दयाळ पावे हरे हरे गाणे म्हणून माती जाण्याकरता हा नरदेह नाही. म्हणून हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ तेने माया जाळ तुटती. खाया पिया सुख से सोया. क्या खाया? अरे जो आदमी का खाना नहीं वो कुत्तों का खाना है, वो आदमी ने खाया. मांस खाता हौस करी आणि जोडून वैरी ठेवी तसे. खाया पिया क्या पिया? अरे जो आदमी का पीना नहीं वो राक्षसों का पीना है. तो मला वाजू नका. खाया पिया सुख से सोया. क्या पिया? अरे जो आदमी का पीना नहीं वो राक्षसों का पीना है, वो आदमी ने पिया, उसको नाइन्टी बोलते हैं, नाइन्टी पिया. खाया पिया सुख से सोया. कहाँ सोया? भोकर नांदेड़ हवे रोड पे सोया. अरे गन्ने का ट्रक आया और ऊपर से गया. किसका क्या गया भैया, तूने जमाना खो लिया. इसलिए कबीर जी कहते हैं राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया,
राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया, राम भजन को दिया कमल मुख, राम भजन को दिया.
सावध होऊनी भजनी लागा,
भजने लागा
देव करा कैवारी,
देव करा
ए मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, अहम वाग्या सोम वाग्या, प्रेम नगरावारी, सावध होऊनी भजनी लागा,
सावध होऊनी भजनी लागा.
देव करा कैवारी,
देव करा
ए मल्हारीची वारी माझ्या.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.
अरे सावध होऊन भजनी लागा आणि देव करा कैवारी. म्हणून कुठंतरी आपल्या मगच मी देशमुख साहेबाला म्हणलं चलत चलत या दहा वर्षात आणि जास्तीत जास्त आता ह्या पाच वर्षात जास्तीत जास्त तरुण मंडळी आपल्या धर्माकडे वळलेली आहे. तरुण मंडळी. आणि कालच्या राममूर्तीच्या स्थापनेपासून तर प्रत्येक प्रत्येक तरुण मंडळीच्या हृदयामध्ये रामचंद्र प्रभू आहेत. म्हणून कोण्याही गावची तरुण मंडळी पुढे आले आणि आले पाहिजे. तरुण मंडळीशिवाय हे होत नाही. आता हे म्हातारे झाल्या वाजितेल का वय? आता एखादं कुबडं म्हातारं वाजवाय बसले का याला वाजवायला बी तरुणच पाहिजे, चाली म्हणायला बी तरुणच पाहिजे, इना घ्यायला तरुण, कीर्तनकार बी असावं तरुण.
तरुणच तरुण
आणि मग या अर्ध्या तिकटाचे ऐकतात घरून. तरणा भाग्यवंत
नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात,
तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
नटे हरी.
नटे हरी कीर्तनात.